वतीनं विविध सामाजिक संघटना असतील, शैक्षणिक संस्था असतील, यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि या मोर्चाचं एकच मागणी होती की जो आरोपी आहे त्याला या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. खरोखरच अतिशय निंदनीय कृत्य ज्या नराधमांनी केलं त्याला फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे. परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं त्या चिमुकलीच्या कुटुंबाला हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी येऊन भेट द्यायला पाहिजे होते, परंतु केजचे आमदार असतील, परळीचे आमदार असतील किंवा महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील यांनी साधी त्याची दखल घेऊन त्याच्याबद्दल संवेदना पण या ठिकाणी व्यक्त केलेलं नाही. मी त्यांचा सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जे पंढरपूरहून आलेलं कुटुंब आहे की पंढरपूरसारख्या शहरामध्ये आपल्याला उपजीविकेचं कुठलंच साधन नाही, म्हणून एक का कामाच्या शोधामध्ये परळी या ठिकाणी आल्यानंतर त्या अमर पाच वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, खरोखरच एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना परळी या ठिकाणी घडलेली आहे. त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या माध्यमातून मागणी करतो की आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टवर कोर्टामध्ये हे प्रकरण चालून एक महिन्याच्या आत या ठिकाणी आरोपीला फाशी झाली पाहिजे.
साहेब, परत रात्री परळीमध्ये अकरा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कायदा सुव्यवस्था बरगळली आहे का?
खऱ्या अर्थानं काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याच्या माध्यमातून बीडचं बीड जिल्ह्याचं नाव या ठिकाणी खराब होत चाललेलं आहे. ह्याला खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासन सोबतच जे राजकीय पुढारी आहेत हे जबाबदार आहेत की त्यांनी कायदा सुव्यवस्थासारखी जी काय प्रशासन आहे त्याला त्या ठिकाणी गतिमान करण्याची आवश्यकता आहे. जे गुन्हेगार आहेत त्याला पाठीशी न घालता त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून एस पी असतील, त्यांचे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून कडक कारवाई करण्याचं काम या पोलीस प्रशासनाकडनं होणं अपेक्षित आहे. ते काही झालेलं दिसत नाही, त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत.